दुचाकीच्या समोरासमोर धडकेत कुपवाडमधील दोन तरुण ठार. मिरज रस्त्यालगत असणाऱ्या एका शाळेसमोर रस्त्यावर दोन दुचाकींची समोरासमोर धडक झाली. या अपघातात दोन्ही दुचाकी चालक जागीच ठार झाले. यामध्ये पंकज सुभाष लोहार व किरण हनुमंत कोळी अशी ठार झालेल्यांची तरुणांची नावे आहेत. गुरुवारी रात्री मयत किरण कोळी हा दुचाकीवरून चाणक्य चौकातून मिरजेकडे जात होता, तर पंकज लोहार हा दुचाकीवरून मिरजेहून घरी जात होता. चाणक्य चौकाजवळ एका शाळेसमोरील रस्त्यावर या दोन्ही दुचाकींची समोरासमोर धडक झाली. या धडकेत दोघेही दुचाकीस्वार डांबरी रस्त्यावर आदळून गंभीर जखमी होऊन रक्ताच्या थारोळ्यात पडले. गंभीर मार लागलेल्या किरण कोळी आणि पंकज लोहार या दोघांचा जागीच मृत्यू झाला. रक्ताच्या थारोळ्यात पडलेल्या दोघांनाही SANGLI तील सिव्हिल हॉस्पिटलमध्ये दाखल केले असता दोघांचा दवाखान्यात दाखल करण्यापूर्वीच मृत्यू झाल्याचे डॉक्टरांनी घोषित केले. अपघाताची माहिती मिळताच कुपवाड व संजयनगर या दोन्ही पोलीस ठाण्यातील पोलिसांनी तातडीने धा घटनास्थळी धाव घेत कुपवाड पोलिसांनी घटनास्थळाचा पंचनामा करून अपघातातील दोन्ही दुचाकी जप्त केल्या आहेत. दरम्यान घटनास्थळावरून मिळालेल्या माहितीनुसार मयत पंकज लोहार हा सुतारकाम करीत होता, तर किरण कोळी हा एका हॉटेलमध्ये कामाला होता. या घटनेने श्यामनगर आणि मंगलमूर्ती का कॉलनी परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. Bureau report, S B N Marathi, Madhavnagar.